ShreeRamvijaykathasar अध्याय सातवा बालकांड. या अध्यायामध्ये ताटकावध, अहल्याचा उद्धार, सीतेचे पूर्ववृत्त सांगितले आहे. अयोध्येहून विश्वामित्र, राम व लक्ष्मण निघाले. गंगातीरी दशरथ व वसिष्ठ यांनी त्यांना निरोप दिला व नंतर विश्वामित्र पुढे चालले. त्या दोन्ही मुलांना विश्वामित्रांनी नदीतीरावर धनुर्विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. अस्त्रांच्या देवता रामाला शरण आल्या, त्याला नमन करून त्याच्या हृदयात शिरल्या. रामाइतकेच लक्ष्मणासही त्या ऋषींनी शिकवले. तेथून पुढे सिद्धाश्रमाकडे जायचे होते. विश्वामित्र मार्गाला लागले. वाटेत रामाला म्हणाले, रामा, ह्या वाटेने गेलो तर ताटका आपल्याला मारील. तिने कितीतरी साधूंना खाल्ले आहे. आपण दुसऱ्या वाटेने जाऊ. रामाने लगेच म्हटले, गुरुवर्य, तुमच्या कृपेने मी कृतांताला सुद्धा बाणाने उभा फोडीन. हे ऐकून विश्वामित्रांना फार बरे वाटले. रामाला शिकवल्या त्याचा उपयोग होणार असा विश्वास त्यांना वाटला. मग रथात बसून ते तिघे अरण्याकडे गेले. रथ भरधाव निघाला. हिंदोलिक नावाचे अरण्य पुढे लागले. ताटका तेथे राहत असे. ती फारच प्रचंड आकृतीची होती. हजारो हत्तींएवढे तिला बळ होते. ती माणसांना खात असे. कितीतरी मुंडक्यांची तिने कानांत कर्णभूषणे केली होती. मारलेल्या माणसांची रक्तात भिजलेली वस्त्रे गुंडाळून तिने आपला देह अर्धवट झाकला होता. त्यांचा रथ जवळ जाताच त्या अरण्यातून प्रचंड गर्जना उठली. विश्वामित्र भयभीत झाले. रामाला ते म्हणाले, रामा, आली रे आली, माणसांचा वास आला तिला. तेवढ्यात मोठमोठे उंच वृक्ष हातांनी दूर लोटीत ताटका राक्षसीण ओरडत पुढे आली. तोच अर्धचंद्राकार टोक असलेल्या बाणाने रामाने अचूक नेम धरला आणि ती बाहेर पडते न पडते तोच तिचे डोके उडवले. त्यावेळी तिने प्रचंड आरोळी ठोकून धरणीवर धाडकन अंग टाकले. तिच्या सख्या पुढे आल्या. त्यांचाही रामाने वध केला. त्यावेळी एवढे आवाज झाले की स्वर्गात देवही गांजून गेले. त्यांनी विजयी रघुवीरावर पुष्पवृष्टी केली. दुदुंबी वाजू लागल्या. ताटकेच्या रक्ताचा एवढा मोठा प्रवाह झाला की रक्ताचा ओढाच तयार झाला. ऋषींनी दूर जागांवरून धावत येऊन रामाभोवती गर्दी केली. त्याचे ते कौतुक करू लागले. त्यांचा जय जयकार करू लागले.
मग विश्वामित्रांनी सिद्धाश्रम गाठला. पुन्हा यज्ञ सुरू करण्याचे ठरवले. ऋषींनी यज्ञकुंडे तयार केली, मंडप सजवले, स्तंभ उभे केले. सर्वत्र सुगंधी पुष्पे मनाला आल्हाद देऊ लागली. समिधा वगैरे सामग्री जमवली. यज्ञाचे रक्षण करण्यास राम लक्ष्मण उभे राहिले. यज्ञ सुरू झाला. वेदी धडाडून प्रदीप्त झाली. मंत्रघोष सुरू झाले. मंडपातून धूर आकाशात जाऊ लागला. अन्नसामग्री सिद्ध होत नाही. ऋषींची मने निर्भय होऊ लागली. रामाने त्यांना आश्वासन दिले. दिवसभर यज्ञाची गडबड चालली. मग रात्र आली. राम लक्ष्मण मंडपाबाहेर धनुष्य ताणून उभे होते. ताटकेचा कैवार घेणारे सुबाहू व मारीच राक्षस रात्री लक्षावधी राक्षसांसह यज्ञमंडपावर धावून आले. ते ओरडू लागले. मंडपात अनेक घाण वस्तू पडू लागल्या. राम लक्ष्मणांना चुकवून ते दुसरीकडून आत येऊ लागले. अग्नीत आहुती घालताना ऋषींचे हात थरथरू लागले. राक्षस गगनातही उडू लागले. सर्वत्र हलकल्लोळ करू लागले. राम यज्ञमंडपाच्या कळसावर चढला. त्याने धनुष्यावर एक बाण जोडून जो मंत्र म्हणून सोडला. त्याबरोबरच एका बाणातून असंख्य बाण निघून प्रत्येक राक्षसाच्या हृदयात घुसले. बाणांचा पाऊसच पडू लागला. राक्षसांची प्रेते धडाधड पडू लागली. ते हाहाकार करू लागले. लक्ष्मणाने त्वरेने राक्षसांचा मारा केला. दोघांच्या बाणांनी राक्षसांच्या मस्तकाच्या लाखोळ्या भूमीला वाहिल्या. सुबाहू राक्षस मोठा प्रचंड होता. तो गर्जना करीत रामावर धावून आला. भूमी हादरली. मंडप डळमळला. ऋषी दचकले. पण रामाने एक बाण असा मारला की सुबाहूच्या कंठाचा बरोबर छेद झाला. त्याचे मस्तक दूर उडून पडले. राक्षस भयभीत होऊन पळू लागले. तोच त्यांना परत फिरून मारीच राक्षस रामावर धावून आला. त्याला रामाच्या त्याच बाणाचा नुसता पिसारा लागला आणि त्याच्या फटाक्याने मारीच जो उडाला तो दूर समुद्रापर्यंत उडत गेला व समुद्रात पडला. तिथून तो कसाबसा बाहेर आला व मायावी शक्तीने लंकेत रावणाकडे लगेच गेला. त्याने रावणाला रामाचा पराक्रम सांगितला. राम हा आदिपुरुषच वाटतो. तो फार भयंकर आहे. आता आपली धडगत नाही. रावण ते ऐकून मनात दचकला. इकडे यज्ञ समाप्त झाला. रात्री विश्वामित्र राम लक्ष्मणांसह आश्रमात निद्रा घेत होते. पण लक्ष्मण जागाच होता. अयोध्येतील आठवणी त्याला येत होत्या.
कौसल्याची आठवण येत होती, बाबांची आठवण येत होती. तो रडू लागला. राम जागा झाला. ते दोघे घराच्या आठवणी काढू लागले. त्यांना चैन पडेना. त्यांची बोलणी ऐकून विश्वामित्र जागे झाले. त्यांचे सांत्वन करीत म्हणाले, रामा लक्ष्मणा, आता आपण मिथिला नगरीकडे आधी जाऊ. तेथे जनक राजा आहे. त्याची कन्या सीता हिचे स्वयंवर आहे. मला बोलावणे आलेले आहे. जाताना वाटेत पुष्कळ प्रदेश पाहू, नद्या पाहू, आश्रम पाहू. स्वयंवर झाले की अयोध्येस जाऊ. राम लक्ष्मणांचे समाधान झाले. मग सकाळी उठून ऋषींचा प्रेमांचा निरोप घेऊन रघुकुमार विश्वामित्रांसह निघाले. अनेक आश्रम पाहत चालले. बरोबर अनेक ऋषीही आले. सर्वजण आता पायी चालले होते. ऋषी त्यांना आपापले आश्रम दाखवीत. ते तेथे विश्रांती घेत फलाहार करीत पुढे जात. होता होता एका ठिकाणी एक मोठी शिळा दिसली. ती माणसासारखी दिसत होती. वाटेतच पडली होती. तेवढ्यात वायूने धूळ उडू लागली. वाटचालीने रामांच्या पायावरची धूळ चढलेली होती. त्यातील काही कण वाऱ्याने उडाले व त्या शिळेवर पडले. तेव्हा शिळा हलू लागली. सर्वजण चकित झाले. शिळा हळूहळू थरथर कापू लागली. तिथून एक अत्यंत सुंदर स्त्रीची सजीव आकृती दिसू लागली. थोड्या वेळातच शिळा दिसेनाशी होऊन तिथे एक सुंदर साध्वी ऋषीपत्नी दिसू लागली. तिने पटकन पुढे येऊन ऋषीमंडळींना नमस्कार केला. रामाने विचारले, गुरुवर्य, ही कोण? हिची शिळा कशी झाली होती? ही आपण येताच पुन्हा जिवंत कशी झाली? विश्वामित्र म्हणाले, रामा, ही ब्रह्मदेवाची मुलगी. हिचे नाव अहिल्या. हा समोर दिसतो तो गौतमांचा आश्रम. ही गौतमांची पत्नी आहे. त्यांच्या शापाने ही शिळा झाली होती. आता तुझ्या चरणांवरील धूळ तिला लागली. तिला उशाप मिळाला व ती पुन्हा मुक्त झाली. रामाने म्हटले, गुरुवर्य, मला सर्व इतिहास सांगा. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, रामा, ब्रह्मदेवाने असा पण लावला होता की जो 2 प्रहरात पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याला मी माझी कन्या देईल. अहिल्या सुंदर होती. सर्व देवांना हवीशी वाटत होती. जो तो आपापल्या वाहनावर बसून पृथ्वीला फेरी घालण्यास निघाला. त्यावेळी गौतम गंगेत स्नान करून बाहेर आला. त्याला एक कपिला गाय दिसली. तिला त्याच वेळी वासरू होत होते. विणारी कपिला गाय म्हणजे भूमातेच्या इतकी श्रेष्ठ. गौतमाने गायत्री मंत्र म्हणत त्या गायीला 3 फेऱ्या मारल्या. ते ब्रह्मदेवाने पाहिले. त्याने गौतमाला बोलावून अहिल्या त्यालाच दिली. देव उशिरा प्रदक्षिणा करून आले. त्यांनी ते पाहिले. त्यात त्यांना अन्याय वाटला. त्यांनी ब्राह्मणाला दूषणे दिली, पण काय इलाज. इंद्राला राग आला, मत्सर वाटला. ह्या अहिल्येला मी एकदा तरी भोगीन असे मनाशी ठरवले. मग काही वर्षे गेली. एकदा सूर्यग्रहण होते. गौतम व अहिल्या यांनी नदीत स्नान केले. गौतम तिला म्हणाला, मी जप अनुष्ठान करतो, तू आश्रमात जा. मग तो नदीकाठी बसला. अहिल्या आश्रमात आली. इंद्राला ही संधी बरी वाटली. त्याने गौतमाचे रूप घेतले. काही वेळ जाऊ दिला. आश्रमाच्या दाराशी तो आला. काकुळतेने त्याने गौतमाचा आवाज काढून, प्रिये धाव, मला कसे तरी वाटत आहे, असे म्हणून धाडकन धरणीवर अंग टाकले. अहिल्या बाहेर आली. त्याला गौतम समजून तिने आत नेले. शय्येवर निजवले. त्याला बरे वाटले म्हणून वारा घातला. तो तिला जवळ घेत म्हणाला, प्रिये, मला यावेळी तू रती दे, मला बरे वाटेल. अहिल्या म्हणाली, नाथ, हे काय भलत्यावेळी, सूर्यग्रहणाची वेळ ही. हे काय भलतेच मागता? तो म्हणाला, शास्त्रार्थ काढू नकोस. पती सांगेल तो पत्नीचा धर्म समजलीस. अहिल्येचा निरुपाय झाला. इंद्राने गौतमाचे रूप घेतले होते हे तिला कळलेच नाही. इंद्राने आपले काम साधले. ती दोघे शय्येवरच होती. तोच गौतम स्वतः आश्रमाच्या बाहेर आल्याची चाहूल आली. अहिल्ये बाहेरून हाक आली. इंद्र दचकला, चटकन उठला. अहिल्या भ्याली, हा कोण आणि बाहेरचा कोण? तिने क्षणार्धात जाणले, आपण भ्रष्ट झालो. ती रागाने इंद्राला म्हणाली, जा, झाले ना तुझे काम, काळे कर इथून, नाहीतर माझा पती तुझे भस्म करील. इंद्राने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण गौतम तेवढ्यात आत आला. त्याने इंद्राला तात्काळ ओळखले. तो संतापला. इंद्रा, देवाधमा, माझ्याशी असे कपट केलेस? जा, तू ज्यासाठी असे पाप करण्यास धजलास त्याच प्रकारची छिद्रे तुझ्या अंगावर पडतील. एक दोन नव्हेत, हजार. इंद्राचा थरकाप झाला. त्याचे शरीर हजार भोकांनी भरून गेले. गौतम लगेच अहिल्येला म्हणाला, मूर्खे, शिळा होऊन पडशील. सहस्रावधी वर्षे इथेच जड होऊन पडशील. अहिल्या रडू लागली. पतीची करुणा भाकू लागली. आपला काही दोष नाही असे म्हणू लागली. तू त्याला काय म्हणालीस? तू काळे कर इथून, नाहीतर माझा पती तुझे भस्म करील, असे का म्हणालीस? पतिव्रता ना तू? मग त्याला शाप का दिला नाहीस? तो सुटून जावा असा पापी विचार तुझ्या मनात आला काय? अहिल्येची शिळा होऊ लागली. पण अहिल्येची त्याला दया आली. ती शिळा होऊन पडल्यावर तिला कोणी श्वापदे, राक्षस त्रास देतील म्हणून त्याने असा शाप देऊन ठेवला की या आश्रमाच्या आसमंतात जो कोणी प्राणी शिरेल तो मरून जाईल.
त्यामुळे त्या शिळारूप अहिल्येच्या भोवती वृक्ष फक्त राहिले, बाकी कोणी तिथे राहिले नाही. प्रभू रामचंद्रांचा अवतार घेऊन विष्णू येतील तेव्हा तुझा त्यांच्या पायाच्या धुळीने उद्धार होईल असा उशाप त्याने अहिल्येला दिला. इंद्र मोराचे रूप घेऊन रडत रडत अरण्यात फिरू लागला. गौतमांची विनवणी करू लागला. तेव्हा त्यांची दया आली व गौतमाने त्याला उशाप दिला, ज्या ठिकाणी तुझ्या शरीरावर भोके दिसत आहेत त्या ठिकाणी तुला डोळे येतील. तुला सहस्रनयन असे नाव पडेल. रामा, तीच ही अहिल्या या आश्रमाच्या बाहेर शिळा होऊन पडली होती. गौतमाला आपण रागाच्या भरात आपले तप फुकट घालवले असे वाटले व तो घोर तप करण्यासाठी इथून निघून गेला आणि तू येत आहेस हे कळल्यामुळे तो पहा आताच येथे येत आहे. विश्वामित्रांनी ही कथा सांगितली. तोच तेथे गौतमही आला. त्याने व अहिल्येने परस्परांना प्रेमाने भेटून रामाची व सर्व मुनींची सेवा केली, पूजा केली. गौतम येताच त्याच्या तपामुळे तो आश्रम पुन्हा मनोहर दिसू लागला. तेथून विश्वामित्र अनेक ऋषींना व रामलक्ष्मणांना घेऊन पुढे जनक राजाच्या मिथिला नगरीकडे निघाले. रामाने निघताना अहिल्येच्या चरणी मस्तक ठेवून माते, मी येतो, तुझा आशीर्वाद असू दे अशी प्रार्थना केली. गौतमाला नमन केले. अहिल्येने आशीर्वाद दिला, जनकाची कन्या सीता ही तुलाच माळ घालील. शतानंद हा अहिल्येचा पुत्र गौतमाबरोबर आश्रमात आला होता. तो जनकाचा पुरोहित होता. तोही त्या सर्वांबरोबर मिथिलेला निघाला. वाटेत त्यांना वार्ता कळली की शंकराचे एक प्रचंड धनुष्य जनकाकडे आहे. जो त्या धनुष्याला बाण लावून दाखवील त्या वीराला सीता वरमाला घालील असा पण जनकाने ठरविला आहे. रामाने विश्वामित्रांना त्या धनुष्याची कथा विचारली. सीतेचाही इतिहास विचारला. तिचा जन्म कसा झाला ते विचारले. विश्वामित्र म्हणाले, रामा, पद्माक्ष नावाचा एक राजा पूर्वी होता. त्याने तप केले. लक्ष्मीला प्रसन्न करून घेतले. लक्ष्मी प्रसन्न होऊन म्हणाली, राजा, तू वर माग. राजा म्हणाला, तू माझी कन्या होऊन माझ्या मांडीवर खेळावे अशी माझी इच्छा आहे. लक्ष्मी म्हणाली, हा विचार बरा नाही. तू पुन्हा विचार कर. मी तुझ्या घरी आले तर तुझ्यावर अनेक संकटे येतील. त्यातून मी माझे स्वामी नारायण यांच्या अधीन, त्यांना विचार.
राजाने नारायणाची आराधना केली. नारायण प्रसन्न झाला. त्याने राजाला एक फळ दिले. ते राजाने घरी नेऊन ठेवले. त्यातूनच 9 महिन्यांनी एक कन्या प्रकट झाली. ती जसजशी वाढू लागली तसतशी अनेक तरुण राजांना ती हवीशी वाटू लागली. ते पद्माक्षाला मुलगी मला दे म्हणून छळू लागले. राजा म्हणाला, ज्याचे शरीर निळे असेल त्याला ही कन्या देईल. कोणाचेच शरीर निळे नसल्यामुळे राजांना ही चेष्टा वाटली. त्यांनी पद्माक्षाबरोबर युद्ध केले. त्याला सर्वांनी मिळून मारले. ती यज्ञकुंडात शिरली. तेथून ती ब्रह्मारण्यात बाहेर पडली. रावण त्यावेळी तेथून जात होता. त्याने तिला पाहताच पकडण्याचा प्रयत्न केला. पण ती यज्ञकुंडात लपली. रावणाने यज्ञातील अग्नी विझवला, पण ती त्याला सापडलीच नाही. पण त्याला 5 रत्ने सापडली. ती त्याने मात्र घरी नेली व एका पेटीत ठेवली. मंदोदरीला तो म्हणाला, प्रिये, मी तुझ्यासाठी 5 मोलाची रत्ने आणली आहेत. ती त्या पेटीत आहेत. मंदोदरी पेटी उचलू लागली. पण पेटी उचलेना. अहो, हे काय? रत्ने एवढी जड कशी? रावण हसत पुढे आला. त्याने पेटी उघडली. तो आत 5 वर्षे वयाची सुंदर बालिका दिसली. ती पाहताच मंदोदरी भिवून म्हणाली, नाथ, ही कन्या म्हणजेच पद्माक्षाची अवलक्षणी मुलगी असावी. तुम्ही हिला लंकेत ठेवू नका. लवकर दूर नेऊन ही पेटी कोठेतरी टाका. रावणाने पुष्कळ राक्षसांना ती पेटी उचलायला सांगितले. कष्टाने त्यांनी ती पेटी उचलली. जा, तो मिथिलेचा राजा जनक आहे. त्याच्या राज्यात कोठेतरी दूर ही पेटी नेऊन ठेवा, त्याने त्यांना सांगितले. जनकाच्या राज्यात एका ब्राह्मणाला जनकाने शेत दान दिले होते. पद्माक्ष राजाच ब्राह्मणाच्या जन्माला आला होता. राक्षसांनी रात्री ती पेटी त्याच्याच शेतात पुरून ठेवली. पण ती पेटी प्रथम राक्षसांनी जेव्हा उचलली तेव्हा आतून ती कन्या लंकेतल्या लोकांना व रावणाला उद्देशून म्हणाली होती, रावणा, मी पुन्हा इथे येईन, तुझा व तुझ्या लंकेचा नाश करेल, लक्षात ठेव. ते वाक्य ऐकून रावण दचकला होता. आपल्या सेवकांना त्याने तात्काळ ती आज्ञा केली होती. अशी ही कन्या त्या पेटीत त्या शेतात होती.
ब्राह्मणाने दुसऱ्या दिवशी नांगर लावला तो त्याला ती पेटी सापडली. त्याने ती उघडली तो आत ती तेजस्वी कन्या. तो चकित झाला. त्याने जनकाकडे जाऊन राजाची हवाली ती कन्या केली. राजा म्हणाला, मी या कन्येचा प्रतिपाळ करीन. मला ही कन्या दे. ब्राह्मणाने आनंदाने ती त्याला दिली होती. रामा, तीच ही सीता. पुढे एकदा परशुराम जनकाकडे आले. त्यांनी आपल्याजवळचे शिवधनुष्य बाहेर ठेवले. जनक व ते भोजन करीत होते. तेवढेत सीता कोठून तरी आली. तिने ते धनुष्य पाहिले. ते घेऊन ती घोडा घोडा करून खेळू लागली. प्रासादाच्या अंगणात गेली. भोजन झाले. परशुराम बाहेर आले. शिवधनुष्य त्यांना दिसेना. एवढे भारी धनुष्य कोणी नेले ते आश्चर्य करू लागले. तो अंगणात सीता त्या धनुष्याचा घोडा करून हाकलत होती. जनकही तेवढ्यात आला. त्याला पाहताच धनुष्य पाहून सीता आत पळाली. मग ते धनुष्य उचलण्याचा अनेक सेवकांनी प्रयत्न केला, पण कोणीही ते उचलू शकलं नाही. तेव्हा परशुरामाने जनकाला म्हटले, राजा, हे शिवधनुष्य जो उचलील व ह्याला जो बाण लावील त्या बलवान वीरालाच तू ही सीता अर्पण कर. एवढ्या लहानपणी हिची एवढी शक्ती आहे, म्हणून तिला योग्य वरही तसाच सर्वश्रेष्ठ बळी पाहिजे. परशुरामांनी ते धनुष्य ठेवले व जनकाला म्हणाले, माझे अवतार कार्य बहुतेक झालेले दिसते. मी आता बद्रिकाश्रमात जातो. विश्वामित्र म्हणाले, रामा, तुझेच सर्व चरित्र आहे हे माझ्या मुखाने ऐकण्याची तुझी इच्छा आहे ना, म्हणूनच मी सांगितले एवढेच. विश्वामित्रांनी ही कथा सांगितली आहे व ते राम लक्ष्मणांना घेऊन शतानंदासह व काही ऋषींसह मिथिलेच्या मार्गाने जाऊ लागले. मिथिला नगरीत काय घडले? अध्याय सातवा समाप्त.